पुण्यात भीषण अपघात, CNG पंपावर गॅसचे नोझल उडालं आणि Video Viral. सोशल मीडियावर अलीकडेच अनेक अपघातांचे व्हिडिओ मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळत आहेत. नुकताच पुण्यात एक भीषण अपघात घडल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार CNG पंपावर गॅस भरत असताना हा भीषण अपघात घडला. गाडीत गॅस भरताना अचानक गॅसचं नोझल उडालं आणि कर्मचाऱ्यांच्या डोळ्याला गंभीर दुखापत झाली. नोझल उडून थेट कर्मचाऱ्याच्या डाव्या डोळ्याला लागलं. ही दुर्दैवी घटना धनकवडीत घडली. या घटनेनं संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी पोलिसांनी CNG पंपाच्या मालकावर तसेच व्यवस्थापकावर गुन्हा दाखल केला. कसा घडला अपघात? पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तेवीस वर्षांचा हर्षद गणेश गेहलोत, राहणार शंकर महाराज वसाहत धनकवडी असं या कामगाराचं नाव आहे. तो धनकवडीतील तीन हत्ती चौकातील एक स्क्वेअर CNG पेट्रोल पंपावर काम करत असताना हा अपघात घडला. तो एका दुचाकीमध्ये गॅस भरत असताना अचानक गॅसचं नोझल त्याच्या चेहऱ्यावर उडालं आणि दुर्दैवानं त्याच्या डाव्या डोळ्याला गंभीर दुखापत झाली. या घटनेनंतर त्याला तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी त्याचा डावा डोळा निकामी झाल्याचं सांगितलं. पंप मालक आणि व्यवस्थापकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. गेहलोत यांनी या प्रकरणी सहकार नगर येथील पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. या प्रकरणी CNG पंप मालकासह व्यवस्थापक धैर्यशील पानसरे, राहित हरकुर्की यांच्यावर गुन्हा दाखल केला. CNG पंपावरील कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह. या घटनेनं CNG पंपावरील कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. गॅस भरताना निष्काळजीपणा कर्मचारी आणि ग्राहकाला किती महागात पडू शकतो हे या घटनेवरून लक्षात घेण्यासारखं आहे. या पंपावरील उपकरणांची नियमित तपासणी तसेच इतर पंपावरील नियमांचं पालन करणं अत्यंत महत्त्वाचं आहे.